Night in Dubai. Close your you and I. Don't say goodbye. All we need is one
हं?
छान वाटतं ना?
हा.
eyes. All we need is one night in Dubai.
हं.
चल इकडे बिल्डिंग मध्ये जायचं.
हे हे व्यवस्थित नाही.
चल मग इथे जाऊ.
नाही, मग इथं जाऊ, इथं.
तिथे जायचं.
हा.
ए दीदी, कुठे चालली?
चला इकडं.
हा चल. आपण आपण कुठे आलो ग?
चला. बाबा आपण.
हा स्टार आहे ना, स्टार आहे. हा तिकडनं आहे ना रस्ता.
हा मामा.
तर कुठे आलो ग आपण?
कुठे आलो? म्हणजे दुबई.
पळायचं नाही, पळायचं नाही.
लाईट.
कुठे आली तू?
लाईट आहे पम्मा.
हा mini दुबई ना ग. कुठे आली बाळा तू?
हा,
कुठे आली तू?
लाईट. लाईट झाला. बॉय.
mini दुबई आहे ना.
इकडेच आहे ना?
छान वाटते ना ग लाईट?
हा ना.
हे बॉटल आहे ना ग, बॉटल आणि ग्लास आहे ना, खाली येते.
हा हा ना. हा.
बघ बरं किती छान दिसत.
आहे ना. हा.
ते काय आहे ग?
काय?
ते पिरामिड आहे का काय आहे ते? तो चा चांद मामा पण आहे तो बघ तिथे ना ग. आणि टेडी पण आहे, भालू.
तिकडे पण आहे. बालू कुठे आहे?
आणि तो तिथं,
कुठे आहे बालू?
तो तिथं, तो तिथं भालू आहे.
हा, तो तिथे बालू आहे.
हम्म चल ना इकडनं ये ना, आपण इकडनं ये ना.
काय करते बालू? हा ना. चला आता.
अरे कुठे छान वाटतं ना?
जायचं आता. हा, खाली.
आता भालू बघायला जाऊ. हा
हा हा.
हे काय आहे ग? रिंग लाईट आहे ना?
आ?
रिंग रिंग मध्ये लाईट आहे ना?
हा नाही, मजा आहे. हे नाही.
ते बघ ते किती छान दिसते ते बघ, ते बघ ना किती छान दिसत ना ग.
आ? हा. पाणी पण आहे.
पाणी पण आहे ना ग.
काय?
हे बघ, हे बघ किती छान दिसत ना ग.
मम्मी, नाही, इकडे इकडे.
इकडनं हे बघ ना, इथून छान वाटतं ना. इकडनं जाऊ ना, असं असं जाऊ ना.
आ?
काय ती?
नाही, मग मी मला मध्ये नाही, हे नाही आलं जायचं.
चल बिल्डिंग मध्ये जाऊ. कोणत्या बिल्डिंगला जायचं? हा, चल इकडे बिल्डिंग मध्ये जायचं.
हम्म. हे हे व्यवस्थित नाही.
चल मग इथे जाऊ.
नाही, मग इथं जाऊ, इथं.
तिथे जायचं.
हा. मला पकडशील का?
हो.
हा.
मोठी बिल्डिंग.
नाही, माझ्याकडे नाही जायचं, इकडे जायचं आहे.
हो.
इकडे जायचं आहे, इकडं.
चलो. हं?
हम्म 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 आ
इथं? तर मग कोणतं गेट आहे?
हे दुसरे घेत आहे.
दुसरं गेट आहे का?
हा.
ही बॉटल बघायची?
नाही.
चल ना, बॉटल मध्ये काय आहे बघू.
मध्ये.
हा.
हा.
काय आहे?
थांब ना, तुम्ही बघा ना. ब
बघ ना, हे पाणी किती भरले बघ ना.
हं?
Yellow, green, pink, yellow.
गी king Hello.
हे कोणतं आहे? अरे थांब थांब, इकडे पळू नको दीदी.
खाण्याचं.
चल इकडे चल.
का बरं मस्ती करते का? मस्ती का बरं करते?
चल, हिला सोडून द्यायचं.
खायचं.
हा.
चल चल.
चल, छान वाटतं ना ग?
टेडी बिअर हात.
हार्ट बनवलं ना ग? मला पादे ना, असं पादे ना. फोटो काढतात ना पप्पा, फोटो.
मम्मी.
दीदी, हे काय आहे ग?
आ?
हे काय आहे ग?
मी जातोय. तबी काय? हं? हात. अ?
काय बघते तू?
हात हात आ?
दीदी, काय आहे ग त्याच्यावर? चित्र काय काय आहे बघ बरं.
हात.
इकडे बघ.
हार्ट आहे, स्टार आहे ना ग?
मम्मी जा घुसून.
नको नको.
नको.
अ?
नको.
जा जा, तिथे उभे राहा.
जायचं ना.
जा, मध्ये उभे राहा, फोटो काढू.
हळूच जा हा.
बस.
इकडे बघ, इकडे बघ ना.
काय कशात गेली का तू?
पिंजऱ्यामध्ये गेली ना तू?
त्यांची दिली.
अडकशील.
नाही.
चल ये.
तुला कैद केला आता, कैद.
कुठे जाऊन आली ग?
जाऊन आलो.
ते गणू बाप्पा पण आहेत बघ.
हा काय?
तिथं गणू बाप्पा पण आहे.
हा.
हो, बघितलं का तू?
हा.
बघ बरं गणू बाप्पा.
मम्मा, परत खाली उतरायचं आहे.
हो. काय आहे ग याच्यामध्ये? घुस ना.
हा?
याच्यामध्ये जा.
ते म्हणजे
हा, जा.
जा ना.
पळ.
जा इकडे.
मला पकड हा, मला पकड हा. अरे अरे, पकडलं का मला?
नाही पकडला.
काय करतो?
अरे, माझी बस पडते ना.
असं ऐकून घे ना, थांब.
मग काय काय बॉटल काय आहे ग?
हे बाटली पण आहे, बॉटल पण आहे.
कसली बॉटल आहे का?
हे ले- हे हा ना.
छान आहे ना लाईट त्याला?
ग्लास भरला का?
हा.
किती भरला?
मोठाला.
मोठा ग्लास आहे ना ग, मोठी बॉटल पण आहे, मोठा ग्लास पण आहे.
कशाचा ग्लास आहे का?
नाही घेता.
काचेचा?
काचेचा.
काचेचा?
हा.
काचेचा आहे.
मामा आपण उती जायचं आहे.
हा.
उती.
वरती जायचं
हा हा.
आणि
बोलू.
हा भालू भालू आहे, ते गिटार पण आहे ना ग, चांदो मामा पण आहे.
दुबईला गेले.
हा.
कुठे गेली ती?
हा.
दुबईला?
नाही.
मग
चल नाही इकडे ना.
कुठे गेली?
हे काय आहे?
हे गिटार आहे.
तिकडे हे इकडे.
कसं वाजवतात? कसं वाजवतात? असं वाजवतात?
हम्म. नाही, तिकडे ये ना.
हा, हे काय आहे ग दीदी?
इकडे.
हे काय आहे? हे काय आहे?
काय
केक.
हा,
केक.
चांदो मामा आहे ना?
हा.
हम्म.
आणि हे काय आहे?
हे काय आहे?
हे काय आहे? बालू.
काय आहे बरं?
भालू.
काय आहे ग दीदी?
हे मला गुसला.
काय घुसला?
हे मला इथं.
हा, भालू आहे ना? अरे <laughs> भालूला हाय म्हणा, हाय.
हा.
हाय भालूला हाय का? हाय हाय का?
हाय.
हाय. इथं इथं हे बघ भालू, बघ कसं बघते.
हाय. हे.
हाय का? हाय.
हाय.
चल इकडे ये, चल.
कडे का?
हा, इकडनं चल, इकडने.
नाही करणार.
वॉच आहे ना? तू कशाला ते काढते?
हो, हे.
ते बघ किती मोठी वॉच.
हे काय आहे?
ते ग, ते रिंग लाईट आहेत,
मग
लाईट लाईट सारखं.
किती कोणत्या सिटीत आले
आपण हे जायचे तर
दीदी?
आपण कुठं आलो बाळा?
जायचं तर.
त्यांना आले.
हे काय आहे?
मोबाईल करायचं तुला?
नाही.
थांब ना.
मला चक्कर आलं आहे.
हा,
चक्कर.
चक्कर येतो.
हा.
कसं चक्कर येत?
आ.
अशी चक्कर येते?
हा.
अरे
हे बघ तुला.
ते गणू बाप्पा बघ ना.
आ.
आपण कुठं आलो? मिनी मिनी दुबईला आलो ना?
मग हे बघ.
आपण कुठं आलो दीदी?
मग आ.
आपण आपण मिनी दुबईला आलो ना?
नि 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 दुबुला.
हा, दुबईला आलो ना?
हा ना.
छान आहे ना ग?
हे काय ना?
छान आहे ना ग दुबई?
हा हा. हे काय हे?
हे बघ ना, लाईट शो किती छान.
मम्मी, हे काय हे?
हम्म? तू जाते कुठून पळत ये जा, मला पकड दे. छान वाटतं ग.
इकडे इकडे.
वरती जा, जा वरती जा,
इथे जातोय.
जा हळू चढ. हा
पडशील हा.
हा हा.
नाही ती जाते बरोबर.
हळू जा.
जा वरती चढ, जा. हात लावू नको कुठं.
जा.
जा जा, अशी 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 अशी.
असे हे का?
ए ये ना इकडनं, मी पण येते. चल चल पुढे.
हळू पळू नको.
पळू नको, हळू.
हळूहळू चल, तिथे हात नको लावू. चल
हाय, असं कर ना, हाय दीदी, हाय हाय कर ना पप्पांना, हाय.
चल.
हाय पप्पा.
हा.
हाय.
हो, हो, हो.
अशी पण एक मस्त व्हिडिओ काढतो चालत येताना ब्रिजवर.
चल. चल इकडं.
चल ये
वापस ये.
हं?
चला.
ओय मामा, इकडे नाही ना, इकडे ना.
इकडे ये. चल पटकन.
थांब. मम्मी, इकडे जाय तिकडे.
इथे ये ना, इथे इथे ये ना. आपण पप्पांना हाय करू. हाय.
हाय पप्पा.
हा, कुठे गेली?
हे मी इथे गेली.
दुबईला
दुबईला.
कधी गेली?
आजच.
नो नो वाजता.
नऊ वाजता पोहोचली.
ए, मोठा बॉल.
हे काय आहे?
हाय पप्पा. इथून इथून आवाज आहे, इथून दे ना.
पप्पा.
हा, पकडू नको बाळा त्याला. हा हा
हं?
हा.
हा हाय कर, हाय कर ना असं, हाय.
हाय. हाय.
कधी येणार?
लगेच येणार.
लगेच येणार.
आली मी.
अरे मी.
आली का?
हा हा.
एरोप्लेन मध्ये गेली होती?
हा हा.
एरोप्लेनने गेली होती?
हो.
कसं आली होती तुम्ही एरोप्लेनने?
अशी अशी अशी
अशी अशी अशी.
अशी मी मनामध्ये गेली.
मध्ये गेली. पप्पा.
इथे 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 एक फोटो काढा.
इकडे थांब का.
ए गा, इथे ये गा.
हा.
बघ ना
हे बघ ना आपण ग्लास.
खालून काढावं लागेल.
ग्लास बघ.
आता कुठे चालली?
हे कुठे पण नको घुसू.
कुठे पण नको ना ग जाऊ.
असं बाजू उठतो का?
बॉटल होतो का?
हा, होत ना.
कशी ओतणार बॉटल?
हे बघ ना, ती बिल्डिंग बघ ना, किती मोठी दिसते.
बसली मी.
ती बिल्डिंग बघ ना किती मोठी दिसते.
ही बघ ना, किती मोठी बिल्डिंग बघितली?
अरे अरे, त्या बिल्डिंग मध्ये जाऊन ये बरं. गेले का? त्याची पर्स देऊ का ठेवून? दीदी गेली का तू?
किती ए,
दीदी,
कोण नको.
धनु, छान वाटत ना?
हा. थांब ना.
आ
आ! पडली काय? पडू नको.
चक्कर आली मला.
चक्कर आला? चक्कर आला? कशी चक्कर आली?
तुला वीस चक्कर आली ना.
कशी आली चक्कर?
मम्मी
अगं मला नको ना फिरू. कुठं चालली तू? कुठं चालली?
माझं फुटलं
हा, पडशील का?
नाही.
पडशील.
पडशील ना.
आपण कुठं घुसलो? हे बघ ना किती उंच बिल्डिंग आहे ना ग.
किती उंच आहे का
मम्मी इथे गोटी काय आहे?
कॅमेरा आहे.
त्यामुळे नाही
ते बघ, किती उंच आहे ना.
बघ ना किती उंच आहे ना ग. जायचं वरती?
नाही नाही मला डर लगता है.
वरती जायचं का? ते बिल्डिंग वर जायचं?
छोटी लाईट आहे ना.
डर लागत आहे.
इथे जायचं.
चला मग ते बिल्डिंग मध्ये जायचं.
वरती लाईट आहे का?
हा.
चल, कोणत्या बिल्डिंगला जायचं?
हम्म, शाली बिल्डिंग नाही.
फिरवत आहेत का?
हम्म, शे
कोणत्या बिल्डिंग मध्ये जायचं? इकडच्या?
हा.
चल मग इकडचं जायचं, या उंच जायचं.
चला. हा. नाही.
हा,
इकडे या.
इकडे ना.
नाही, मी इकडे यायचं आहे.
इकडे ना. तो? हा, काय नाव आहे?
मी बॉल खेळू का?
युनिवर्स आहे.
मी बॉल खेळू का पप्पा?
हा, खेळ मग, जा.
हे काय आहे?
जा ना, बॉल खेळ. हा,
होय, हे काय आहे?
गोल गोल फिरायचं आहे. तू बसते का?
नाही.
चल ना, बस.
मी नाही बसत.
चल ना.
माझ्याकडे येत.
हा, ते नाही, चल ना.
नाही नाही, ते ना मला नाही बसत आहे. तू बस.